Shrirampur Vidhansabha दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार हेमंत ओगले यांचा विजय जवळपास निश्चित. हेमंत ओगले यांच्या कार्यालयासमोर कार्यकर्त्यांचा जल्लोष, फटाक्यांची आतिषबाजी करीत कार्यकर्त्यांचा wait and watch. Shrirampur Vidhansabha दोन हजार चोवीस निवडणुकीमध्ये तेवीस फेऱ्यांपैकी वीस फेरी झाली असून काँग्रेसचे उमेदवार हेमंत ओगले यांना एकोणसाठ हजार सोळा मते पडले असून शिवसेना शिंदे गटाचे भाऊसाहेब कांबळे यांना अठ्ठेचाळीस हजार एक मते पडली आहे. त्यामुळे भाऊसाहेब कांबळे हे विसाव्या फेरीमध्ये अकरा हजार पंधरा मतांनी मागे आहे. अवघ्या तीन फेऱ्या बाकी असून जवळपास काँग्रेसचे उमेदवार हेमंत ओगले यांचा विजय निश्चित झाल्याचं मानले जात आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी हेमंत ओगले यांच्या कार्यकर्त्यांनी कार्यालयासमोर विजयाचा जल्लोष करण्यासाठी गर्दी केली आहे. Bureau report, Star One Maharashtra News, Shrirampur.